हिंद विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. मी काल आणि परवा असे दोन दिवस मिळून पन्नास पन्नास प्रश्न बनवलेले आहे. बघा, जी टेस्ट आहे पन्नासपैकी पंचवीस जरी तुमचे योग्य असले किंवा पन्नासपैकी अठ्ठावीस जर तुमचे योग्य असले तर तुमचा अभ्यास चांगल्या प्रकारे चालू आहे असं मी समजेल. बघा, चला सुरुवात करूया. एकशे एक क्रमांकाचा प्रश्न काय सांगतोय की हरियाल हा महाराष्ट्राचा राज्यपक्षी असून तो टिंबटिंब येथे मोठ्या प्रमाणात आढळतो. आता तुम्हाला समजलं असेल, माफ करा, आता तुम्हाला प्रश्नामध्ये समजलं असेल. बघा, महाराष्ट्राचा राज्यपक्षी सांगितला. आता इथे माहिती झालं की महाराष्ट्राचा राज्यपक्षी जे काही हरियाल आहे, परंतु हे जे हरियाल आहे हे मोठ्या प्रमाणामध्ये कोठे आढळतो असा प्रश्न आपल्याला विचारण्यात आला आहे. बघा, चला तर योग्य उत्तर आहे याचा आनंदसागर शेगाव. हरियाल हा महाराष्ट्राचा राज्यपक्षी आनंदसागर शेगाव येथे मोठ्या प्रमाणात आढळतो असा प्रश्न आहे. बघा, एकशे दोन नंबरचा प्रश्न दिवसावरती खूप जास्त प्रमाणात प्रश्न विचारण्यात येत आहे. बघा, दिवस. चला पुढे एकशे दोन क्रमांकाचा प्रश्न काय सांगतो की टिंबटिंब हा दिवस सर्जिकल स्ट्राईक डे म्हणून साजरा होतो. सर्जिकल स्ट्राईक डे म्हणून साजरा झालेला कोणता दिवस आहे बघा, सांगा. चुकलं तर चालेल, काही हरकत नाही, चुकलं तर चालेल. असं नाही की चुकलं तर माफी नाही, इथे माफी आहे परंतु एक्झाममध्ये माफी नसते. बघा, चला योग्य उत्तर आहे बघा एकोणतीस सप्टेंबर. एकोणतीस सप्टेंबर हा दिवस सर्जिकल स्ट्राईक डे म्हणून साजरा होतो. बघा, एकशे तीन क्रमांकाचा प्रश्न आपल्यासमोर आहे. टिंबटिंब या भारतीय वैज्ञानिकाच्या स्मरणार्थ अठ्ठावीस फेब्रुवारी हा राष्ट्रीय विज्ञान दिन म्हणून साजरा होतो. कोण आहे ते वैज्ञानिक? हे बघा, प्रत्येक प्रश्नानंतर मी थोडा वेळ थांबेल जेणेकरून तुम्हाला देखील विचार करायला टाईम भेटेल. चला तर योग्य उत्तर आहे C V Raman. C V Raman हे भारतीय वैज्ञानिकाच्या स्मरणार्थ अठ्ठावीस फेब्रुवारी हा राष्ट्रीय विज्ञान दिन म्हणून साजरा होतो. असं साध्या भाषेमध्ये सांगायचं झालं ती राष्ट्रीय विज्ञान दिवस हे सी व्ही रमन यांच्या स्मरणार्थ जे काय साजरा होतो. बघा, तारीख अठ्ठावीस आणि महिना किती तर फेब्रुवारी. चला असा जर प्रश्न आला की सी व्ही रमन हे कोणत्या क्षेत्राशी आहे बघा संबंधित, तर ते एक वैज्ञानिक आहे. चला पुढे, पुढचा प्रश्न खूप छान आहे, कारण की पुस्तकावरती प्रश्न विचारण्यात येत आहे बघा खूप एक्झाममध्ये. दिवस, पुस्तक यावरती खूप जास्त प्रमाणामध्ये जे काही प्रश्न विचारत आहे. The third pillar हे पुस्तक कोणाचे आहे? पुस्तकाचे नाव काय? The third pillar हे पुस्तक कोणाचे आहे सांगा आता. ऑप्शन तुम्हाला स्पष्टपणे दिसत असेल, सांगा आता. एकशे चार नंबरचा प्रश्न आपल्या समोर आहे. तर योग्य उत्तर आहे Raghuram Rajan. The third pillar हे पुस्तक रघुराम राजन यांचे आहे बघा. एकशे पाच नंबरचा प्रश्न, अवंतिका नराळे कोणत्या खेळाशी संबंधित आहे? सांगा आता. चला योग्य उत्तर सांगायचा प्रयत्न करा. तर धावणे. अवंतिका नराळे हे कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर धावणे. चला पुढे, एकशे सहा नंबरचा प्रश्न आपल्यासमोर आहे. जागतिक पोलिओ दिन केव्हा साजरा होतो? बघा मी तुम्हाला मागाशी सांगितलं की दिनवरती खूप जास्त प्रश्न येत आहे बघा. दिवस, खेळाडू, पुस्तक हे त्यांचे फेवरेट झालेलं आहे बघा. तर पोलिओ दिवस हा चोवीस ऑक्टोबरला साजरा होतो बघा. चला पुढे, प्रश्न खूप छान आहे ना? जर तुम्हाला वाटत असेल की हो प्रश्न खरंच खूप चांगले आहे ना, आपल्यासाठी महत्त्वाचे आहे, तर लाईक शेअर करायला विसरू नका. एकशे सात नंबरचा प्रश्न आपल्यासमोर आहे. भारताचे सर्वात तरुण पंतप्रधान टिंबटिंब हे होते. तरुण पंतप्रधान सांगितलेलं आहे बघा. एकशे सात नंबरचा प्रश्न आपल्याला चालू आहे. तर राजीव गांधी. एकशे सात नंबरचा प्रश्नाचं योग्य उत्तर आहे राजीव गांधी. एकशे आठ नंबरचा प्रश्न आपल्यासमोर आहे. डब्ल्यू एच ओ ही संघटना टिंबटिंब या क्षेत्राशी संबंधित आहे. कोणती संघटना? डब्ल्यू एच ओ. सांगा आता. हे वाचलेलं असेल कदाचित तुम्ही, हे चुकणार नाही. एकशे आठ नंबरचा प्रश्नाचं योग्य उत्तर आहे आरोग्य.
एकशे नऊ नंबरचा प्रश्न I am P आहे. हे बघा, सात पर्वताचे शहर रोमला म्हणतो आपण, कळलं? तर सात बेटाचे शहर कोणते? आता खूप लोकांचं स्वप्न असेल बघा तिथे आपली जॉईनिंग व्हावी. खूप लोकांचं स्वप्न असेल की तिथे आपण फिरायला जावं. सांगा की आता. मुंबई. एकशे नऊ नंबरचा प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मुंबई. सात बेटाचे शहर मुंबई या, या जिल्ह्याला म्हणतात बघा, सात बेटाचे शहर. आणि सात पर्वताचे शहर रोम याला म्हणतात, सात पर्वत रोम. चला, अरबी समुद्राची राणी असे कोणत्या शहराला म्हणतात बघा. हे खूप छान प्रश्न, कदाचित कोणासाठी हे नवीन असेल प्रश्न. तर अरबी समुद्राची राणी, एकशे दहा नंबरचा प्रश्नाचं योग्य उत्तर आहे कोचीन. अरबी समुद्राची राणी कोचीन या शहराला म्हणतात. एकशे दहा नंबरचा प्रश्न आपल्या समोर आहे. टिंबटिंब या दिवशी कारगिल विजय दिन साजरा करतात बघा. आता मागाशी झालं दोन तीन दिवस अगोदरच. सांगा, एकशे दहा नंबरचा प्रश्न आपल्या समोर आहे. एकशे अकरा नंबरचा प्रश्न, तर सव्वीस जुलै, सव्वीस जुलै या दिवशी कारगिल विजय दिन म्हणून साजरा होतो. जे मुला मुली करंट अफेअर्सचे प्रश्न वाचत असतील किंवा लेक्चर करत असतील त्यांना तेव्हाच कळते की हो आता हे झालं, हे होईल, इथे हे झालं, तिथे ते झालं, तेव्हाच कळतं. करंट अफेअर त्याच्यामुळे ना करंट अफेअरचे क्वेश्चन करत राहायचं बघा. चला पुढे, चला पुढे. एकशे चौदा नंबरचा प्रश्न काय सांगतोय? युआन कोणत्या देशाचे चलन आहे? चलनाचे नाव युआन. एकशे चौदा नंबरचा प्रश्नाचं योग्य उत्तर आहे चीन. चीनची भाषा कशी असते ना त्यावरून देखील तुम्ही लक्षात ठेवू शकता बघा. चला आता क्रांतीवरती देखील खूप प्रश्न येतात. तर पीतक्रांती टिंबटिंबशी संबंधित आहे. कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे पीतक्रांती? सांगा आता. एकशे पंधरा नंबरचा प्रश्न, तर तेलबिया उत्पादन. हे बघा, जास्त तेल हे घेतलं आपण, जास्त तेलकट झालं तर आपल्याला पित्त होतात बघा. तर पित्तक्रांती तेलबिया उत्पादन असं देखील लक्षात ठेवू शकता. चला आता पुढे.
प्रश्न खूप छान आहे, स्पष्ट आहे बघा लिहिलेला. चला, एकशे सोळा नंबरचा प्रश्न, टिंबटिंब यांना आधुनिक भारताचे शिल्पकार असे म्हणतात. कोण आहे आधुनिक भारताचे शिल्पकार? एकशे सोळा नंबरचा प्रश्नाचं योग्य उत्तर सांगा. आधुनिक भारताचे शिल्पकार कोण सांगा. आता प्रयत्न करा स्वतःहून सोडवायचं, कारण की एक्झाममध्ये मला तर नेणार नाही तुम्ही उत्तर सांगायला. एकशे सोळा नंबरचा प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पंडित नेहरू. एकशे सोळा नंबरचा प्रश्न हे बघा, हे एकशे सोळा नंबरचा जे प्रश्न आहे यावर थोडं एक्सप्लेन करून सांगा मला कमेंट बॉक्समध्ये. एकशे सतरा नंबरचा प्रश्न आपल्यासमोर आहे. बहुमानाचा नोबेल पुरस्कार कोणत्या देशाकडून दिला जातो? बहुमानाचा नोबेल पुरस्कार कोणत्या देशाकडून दिला जातो असा प्रश्न आहे. एकशे सतरा नंबरचा प्रश्नाचं योग्य उत्तर आहे स्वीडन. देशाचं नाव स्वीडन. स्वीडन बहुमानाचा नोबेल पुरस्कार जे काय देतो बघा. चला पुढे एकशे अठरा नंबरचा प्रश्न आहे. तबला जे काही तबला याशी संबंधित आहे जाकीर हुसेन, परंतु सतार किंवा सितार यावर कोण संबंधित आहे सांगा आता. तबलाशी संबंधित आहे बघा जाकीर हुसेन, तसेच सतारशी संबंधित कोण? सितार. एकशे अठरा नंबरचा प्रश्न आपल्यासमोर. तर पंडित रविशंकर. एकशे एकोणावीस नंबरचा प्रश्न, ड्रीम्स फ्रॉम my father हे आत्मचरित्र कोणाचे आहे? आत्मचरित्राचे नाव काय आहे बघा की ड्रीम्स फ्रॉम my father सांगा आता. एकशे एकोणावीस नंबरचा प्रश्न आपल्यासमोर आहे. प्रश्न एकशे एकोणावीस, तर बराक ओबामा, बराक ओबामा यांचे आत्मचरित्राचे नाव काय? तर ड्रीम्स फ्रॉम my father. आता धीरूभाई अंबानी तुम्हाला माहिती असेल, महाराष्ट्रातील नव्हे तर अख्ख्या भारतातील सर्वात श्रीमंत व्यक्ती. रतन टाटा यांचे काही दिवसा अगोदर जे काही निधन झालेलं आहे बघा. एकशे वीस नंबरचा प्रश्न, माहिती तंत्रज्ञान क्षेत्रातील विप्रो कंपनीचे अध्यक्ष कोण? कंपनीचे नाव काय तर विप्रो.
एकशे वीस नंबरचा प्रश्न आपल्यासमोर आहे. अझीम प्रेमजी. अझीम प्रेमजी हे माहिती तंत्रज्ञान क्षेत्रातील विप्रो कंपनीचे अध्यक्ष अझीम प्रेमजी. एकशे एकवीस नंबरचा प्रश्न, टिंबटिंब या ठिकाणास खानदेशाची काशी म्हटले जाते. भूगोलचा प्रश्न आहे बघा. खानदेशाची काशी कोणत्या ठिकाणाला म्हणतात? एकशे एकवीस नंबरचा प्रश्न. आता हा चुकायला नको कोणाचा. एकशे एकवीस तर प्रकाशे. प्रकाशे या ठिकाणाला खानदेशाची काशी म्हणतात बघा. रात्र खूप जास्त रात्र झालेली आहे बघा, मी व्हिडिओ बनवत आहे. चला, एकशे बावीस नंबरचा प्रश्न खूप छान आहे. नवीन आलेल्या दोनशे रुपयाच्या नोटावर टिंबटिंबचे चित्र आहे. आली बघा आता नवीन नोट दोनशे रुपयाची. एकशे बावीस नंबरचा प्रश्नाचं योग्य उत्तर आहे सांची स्तूप. नवीन आलेल्या दोनशे रुपयाच्या नोटावर सांची स्तूपचे चित्र आहे. एकशे तेवीस नंबरचा प्रश्न, टिंबटिंब शहराला महाराष्ट्राची शैक्षणिक राजधानी असे म्हणतात. हे भारी प्रश्न आहे आणि जुना पण प्रश्न आहे. आता खूप वेळेस रट्टा मारणं झालं या प्रश्नाला आणि हे कोणाला जे काही चुकायला नको बघा, कोणाचं चुकायला नको आता. एकशे तेवीस नंबरचा प्रश्न, पुणे. आता हे बघा, जे मुलं मुली स्पर्धा परीक्षेची तयारी करतात ते जास्त तर कुठे जातात? पुणेमध्ये. कारण की पुणे म्हणजे काय जास्त जाऊन मुलं मुली अभ्यास करतात, शिक्षणाचं वातावरण तिथे जास्त आहे. म्हणून देखील असं देखील लक्षात ठेवू शकता की शैक्षणिक राजधानी म्हणून तिला म्हणू शकतात की ती आहे. शेवटचा प्रश्न, एकशे चोवीस नंबरचा प्रश्न, ज्ञानपीठ पुरस्कार मिळविणारे पहिले महाराष्ट्रीयन कोण? कोण आहे ते ज्यांना ज्ञानपीठ पुरस्कार मिळालेला आहे? पुरस्काराचं नाव काय? ज्ञानपीठ. चला, एकशे चोवीस नंबरचा प्रश्न आपल्यासमोर आहे. तर वि स खांडेकर, वि स खांडेकर ज्ञानपीठ पुरस्कार मिळवणारे पहिले महाराष्ट्रीयन आहे. प्रश्न छान होता. चला पुढे. प्रश्न छान आहे बघा, आवडत असेल तर सबस्क्राईब करत चला, लाईक करत चला. एकशे पंचवीस नंबरचा प्रश्न आपल्यासमोर आहे. हरियाणातील अंबाला शहर टिंबटिंब नावाने ओळखले जाते. हरियाणातील अंबाला शहर टिंबटिंब या नावाने ओळखले जाते. एकशे पंचवीस नंबरचा प्रश्न आपल्यासमोर आहे.
तर व्यापारी शहर. हरियाणातील अंबाला शहर व्यापारी शहर या नावाने ओळखले जाते. एकशे सव्वीस नंबरचा प्रश्न आपल्यासमोर आहे. भारतातील पहिली महिला I A S अधिकारी कोण? भारतातील पहिली आहे म्हणून I am P आहे बघा. एकशे सव्वीस नंबरचा प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ॲना मल्होत्रा. चला, हा प्रश्न भारी आहे ना. एकशे सत्तावीस नंबरचा प्रश्न, सी पी यूचे योग्य विस्तारित रूप कोणते? सी पी यूचा फुल फॉर्म विचारण्यात आलेला आहे बघा. एकशे सत्तावीस नंबरचा प्रश्न हे बघा, सेंट्रल प्रोसेसिंग युनिट. आता हे बघा, प्रत्येकामध्ये स्पेलिंग वेगवेगळी दिलेली आहे बघा. हे जे काय आपले मार्क घेऊन जातात. सोपा प्रश्न आहे, फक्त स्पेलिंग पण बघायची बघा, की असं नाही की सेम दिसलं तर लगे बोला याला क्लिक करेल, हे चांगलं दिसलं तर याला नाही, योग्य जे आहे त्याला बघायचं मग क्लिक करायचं बघा. चला पुढे एकशे अठ्ठावीस नंबरचा प्रश्न, नामांकित ट्विटर या सोशल मीडियाचे जनक कोण कोण आहेत? ट्विटर या सोशल मीडियाचे जनक. एकशे अठ्ठावीस नंबरचा प्रश्न, जॅक डोर्सी हे ट्विटर या सोशल मीडियाचे जनक आहे. एकशे एकोणतीस नंबरचा प्रश्न आपल्यासमोर आहे. फक्त वीस प्रश्न राहिलेले आता. राजीव हे आत्मचरित्र राजीव हे आत्मचरित्र कोणाचे आहे? एकशे एकोणतीस नंबरचा प्रश्न, सोनिया गांधी. सोनिया गांधी यांचे राजीव हे आत्मचरित्र आहे. आत्मचरित्र यावरती प्रश्न खूप वेळेस विचारण्यात येतो बघा. प्रश्न खूप छान आहे. एकशे तीस नंबरचा प्रश्न, सार्क संघटनेचे सर्वात शेवटी सहभागी होणारे देश कोणते? प्रश्न खूपच छान आहे बघा. सांगा आता कोणता देश आहे ते जे सार्क संघटनेत सर्वात शेवटी सहभागी झाला होता? एकशे तीस नंबरचा प्रश्न, अफगाणिस्तान हे सार्क संघटनेत सर्वात शेवटी सहभागी होणारा देश आहे. असा जर प्रश्न आला की सार्क संघटनेत सर्वात शेवटचा देश कोणता, तर अफगाणिस्तान. एकशे एकतीस नंबरचा प्रश्न, जगातील सर्वात मोठा नायगारा धबधबा कोणत्या देशात आहे? धबधब्याचे नाव काय? तर नायगारा. जगातील सर्वात मोठा आहे तर प्रश्न येऊ शकतो.
भारतातील सर्वात मोठा, जगातील सर्वात मोठा, महाराष्ट्रातील सर्वात मोठा हे जे असते ना, यावर प्रश्न येतात बघा. एकशे एकतीस नंबरचा प्रश्न काय आहे? योग्य उत्तर आहे अमेरिका. नायगारा धबधबा अमेरिका या देशात आहे बघा. तुम्हाला माहिती असेल की अमेरिका या देशामध्ये जे काय पन्नास राज्य आहे बघा, पन्नास राज्य. अमेरिकाचे जे झेंडा आहे त्यावरती असे छोटे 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 जे काय स्टार दिसतात, तर ते एकूण पन्नास स्टार आहे बघा. चला, एकशे बत्तीस नंबरचा प्रश्न बघा. इंटरनेटला मराठीत टिंबटिंब म्हटल्या जातात. काय म्हणते बघा इंटरनेटला मराठीमध्ये? हा लहानपणी असताना हा प्रश्न जास्त यायचा. एकशे बत्तीस नंबरचा प्रश्नाचा योग्य आहे महाजाल. एकशे बत्तीस नंबरचा प्रश्न महाजाल. इंटरनेटला मराठीत महाजाल म्हणतात. एकशे तेहतीस नंबरचा प्रश्न, चुकीची जोडी ओळखा. हे बघा, विशेष जे काय आहे लोक दिलेले आहे आणि ते कोणत्या तबलाशी संबंधित कोण, शहनाईशी कोण, वीणाशी कोण, सतारशी कोण, जे संबंधित आहे बघा ते चुकीची जोडी ओळखायची. चला, एकशे तेहतीस नंबरचा प्रश्नाचं योग्य उत्तर आहे वीणा. ही चुकीची जोडी आहे, परंतु बाकीच्या तर बरोबर आहे. जे चुकीची त्याला वाचू नका, बाकीचे वाचू. शहनाई, शहनाईशी संबंधित आहे बिस्मिल्ला खान. नंबर दोनला आहे बघा तबला, तबलाशी संबंधित आहे जाकीर हुसेन, हे तबला वादक आहे बघा, तबला वाजवतात. आणि शहनाई बिस्मिल्ला खान. आणि तीन नंबरचा आहे सतार, सतार प रविशंकर हे या सतारशी संबंधित आहे, ते वाजवतात. चला, एकशे चौतीस नंबरचा प्रश्न आपल्या समोर आहे. भारताचा राष्ट्रीय जलचर प्राणी कोणता? जलचर प्राणी सांगितलेला आहे बघा. एकशे चौतीस नंबरचा प्रश्न, तर गंगेतील डॉल्फिन हे भारताचे राष्ट्रीय जलचर प्राणी आहे. सांगा. एकशे पस्तीस नंबरचा प्रश्न, महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्याचा उल्लेख शूरवीराचा जिल्हा म्हणून होतो? शूरवीराचा जिल्हा. मेरे दादा परदादा लडाखू थे. हे बघा, हे कोणत्या पिक्चरमधला डायलॉग आहे हे कमेंट बॉक्समध्ये सांगा बघा. जस्ट कॉमेडी केली फक्त मी. महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्याला शूरवीराचा जिल्हा म्हणतात बघा. एकशे पस्तीस नंबरचा प्रश्न, सातारा. साताराला शूरवीराचा जिल्हा म्हणतात. एकशे छत्तीस नंबरचा प्रश्न, जगातील सर्वात उंच धबधबा. जगातील सर्वात उंच सांगितलेला आहे.
एकशे छत्तीस नंबरचा प्रश्नचं योग्य उत्तर आहे सांगा. हा आहे की हा आहे की हा आहे? सांगा. एंजल हे जगातील सर्वात उंच धबधबा आहे. एकशे सदोतीस नंबरचा प्रश्न, रुबल हे कोणत्या देशाचे चलन आहे? रुबल. एकशे सदोतीस नंबरचा प्रश्न. तर रशिया. हे बघा, हे पण र हे पण र असं देखील लक्षात ठेवू शकता की रुबल रशिया, रुबल हे रशिया या देशाचे चलन आहे. एकशे अडोतीस नंबरचा प्रश्न खूप I am P आहे की नौटंकी हे लोकनृत्य कोणत्या राज्याचे आहे? नौटंकी हे लोकनृत्य कोणत्या राज्याचे आहे? एकशे अडोतीस नंबरचा प्रश्नाचं योग्य उत्तर आहे उत्तर प्रदेश. लोकसंख्येने सर्वात मोठा राज्य कोणता जर असा प्रश्न आला तर उत्तर प्रदेश, त्यालाच आपण यू पी असं देखील सांगतो बघा, यू पी. एकशे एकोणचाळीस नंबरचा प्रश्न, एक फक्त दहा प्रश्न आपले राहिलेले आहे बघा. लाल बहादूर शास्त्री यांच्या समाधीस्थळाचे टिंबटिंब म्हणतात. काय म्हणतात त्यांच्या समाधीस्थळाला? एकशे एकोणचाळीस नंबरचा प्रश्न आपल्यासमोर आहे, विजयघाट. एकशे चाळीस नंबरचा प्रश्न आहे, पेटीएम या मोबाईल वॉलेटचे संस्थापक कोण? सांगा आता. एकशे चाळीस नंबरचा प्रश्न योग्य उत्तर आहे विजय शेखर शर्मा हे पेटीएम या मोबाईल वॉलेटचे संस्थापक आहे बघा. चला, एकशे एक्केचाळीस नंबरचा प्रश्न, जागतिक मधुमेह दिवस केव्हा साजरा केला जातो? शुगर, त्यालाच मधुमेह म्हणतात बघा. एकशे एक्केचाळीस नंबरचा प्रश्नाचं योग्य उत्तर आहे चौदा नोव्हेंबर. चौदा नोव्हेंबर जागतिक मधुमेह दिवस सा म्हणून साजरा होतो, चौदा नोव्हेंबर. एकशे बेचाळीस नंबरचा प्रश्न, मॅन ऑफ पीस या नावाने ओळखल्या जाणारा व्यक्ती कोण? एकशे बेचाळीस नंबरचा प्रश्न, Lal Bahadur Shastri man of peace.
एकशे त्रेचाळीस नंबरचा प्रश्न बघा, कोणत्या देशाला साखरेचे कोठार म्हणतात? एकशे त्रेचाळीस नंबरचा प्रश्न योग्य उत्तर आहे एकशे चौवेचाळीस नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे सांगा जर्मनी. नाही, माफ करा, एकशे त्रेचाळीस नंबरचा प्रश्न एकशे त्रेचाळीस नंबरचा प्रश्न जे काय आहे साखरेचे कोठार यावरती आहे. तर क्युबा क्युबा या देशाला साखरेचे कोठार म्हणतात बघा. एकशे चौवेचाळीस नंबरचा प्रश्न, मक्याचे कणीस कोणत्या देशाचे राष्ट्रचिन्ह आहे? मक्याचे कणीस कोणत्या देशाचे राष्ट्रचिन्ह आहे सांगा. आपलं मक्याचे जे कणीस असतं ते त्यांचं राष्ट्रचिन्ह आहे सांगा. एकशे चौवेचाळीस नंबरचा प्रश्न जर्मनी. एकशे पंचेचाळीस नंबरचा प्रश्न आहे, भारतातील कोणत्या शहराचे जुने नाव त्रिवेंद्रम होते? सांगा ना. एकशे पंचेचाळीस नंबरचा प्रश्नाचं योग्य उत्तर आहे तिरुवनंतपुरम. एकशे शेहेचाळीस नंबरचा प्रश्न काय सांगतो की कोणत्या देशाला सरोवराचा देश असे म्हणतात बघा. तुम्ही नोकरीला लागले तर ह्या सरोवराच्या देशामध्ये फिरायला नक्की जा बघा. प्रत्येकाची काही ना काही ड्रीम असतं की माझं हे सिलेक्शन झालं किंवा माझं कोणतंही काम झालं तर मी जाईल बघा नक्की, असं प्रत्येकाच्या मनात असतं. एकशे शेहेचाळीस नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे फिनलँड. सरोवराचा देश फिनलँड आहे बघा. एकशे सत्तेचाळीस नंबरचा प्रश्न, भारताची पहिली महिला राज्यपाल कोण बघा. एकशे सत्तेचाळीस नंबरचा प्रश्न, तर सरोजिनी नायडू हे भारताची पहिली महिला राज्यपाल आहे बघा. एकशे अठ्ठेचाळीस नंबरचा प्रश्न आपल्यासमोर आहे, जागतिक मृदा दिन केव्हा साजरा होतो? एकशे अठ्ठेचाळीस नंबरचा प्रश्न आपल्यासमोर आहे, तर पाच डिसेंबरला.
एकशे एकोणपन्नास नंबरचा प्रश्न, फक्त दोन प्रश्न आपले राहिलेले आहे की इस्रोचे मुख्यालय टिंबटिंब शहरात आहे. तुमच्यासाठी आजचा खास प्रश्न की डी आर डी ओचे मुख्यालय कोठे आहे? इस्रोचे मुख्यालय विचारण्यात आलं आहे. तर योग्य उत्तर आहे बँगलोर. इस्रोचे मुख्यालय बँगलोर. बँगलोर कोणत्या राज्याची राजधानी आहे? तर कर्नाटक. चला पुढे शेवटचा प्रश्न आहे. अनाथाची माय याला टिंबटिंब यांना म्हणतात. तुम्हाला माहिती असेल की यापैकी कोणता पर्याय योग्य असेल. चला करा प्रयत्न. हे जे प्रश्न आहे एकशे एक्कावन्न नंबरचा, हे तुमच्यासाठी आजचा होमवर्क आहे बघा. आणि हा होमवर्क कमेंट बॉक्समध्ये कंप्लीट करा. आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. शुभरात्र.